satara जिल्ह्यात आणखीन एक bunty babli उदयास. शासकीय कामाला लावतो असे सांगत युवकांची तब्बल चौतीस लाख चाळीस हजारांची फसवणूक. तक्रार दाखल करणाऱ्या युवकास कोरेगाव पोलिसांनी दिले हकलून.
तीन वेळा गेलो.
कुठल्या पोलीस स्टेशनला?
कोरेगाव पोलीस स्टेशनला गेलो. कोरेगाव पोलीस स्टेशन सरळ सांगतो, आम्ही याच्यावरती काही करू शकत नाही, तुम्ही मूर्ख आहात का पैसे द्यायला.
कार्यतत्पर पोलीस अधीक्षक याची दखल घेणार का? कोरेगाव पोलिसांचे या व्यक्तीशी नक्की काय संबंध? नमस्कार, मी पौर्णिमा शिंदे, आपण पाहत आहात satara news. या बंटी बबलीच्या कारनाम्यांचा हा खास रिपोर्ट. भारतीय सैन्य दल, भारतीय रेल्वे, डीआरडीओ, बीएमसी या ठिकाणी कामाला लावतो असे सांगून जिल्ह्यातील शंभरहून अधिक युवकांची तब्बल चौतीस लाख चाळीस हजार रुपयांहून अधिकची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी राजेंद्र भिलारे यांनी काल पत्रकार परिषद घेऊन याचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न करत पोलिसांनी न्याय द्यावा आणि या फसवणूक झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांचे पैसे माघारी मिळावे ही विनंती पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडे केली आहे.
माझ्या केंद्रामध्ये ओळख आहे. त्याच्यानंतर माझं कुणीच काय वाकडं करू शकत नाही, ना प्रशासन करू शकत ना कुणीच काय करू शकत. अशा धमक्या मुलांना त्यांनी दिलेल्या आहेत वारंवार. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस बावीसमध्ये मी स्वतः तसेच मुलांनी प्रशासनाकडे आम्ही लेखी स्वरूपात आम्ही अर्ज दिलेले होते, तक्रार दिली होती, पण त्याचं काय आम्हाला कुणी दाद घेतली नाही त्याची. त्यामुळं आम्हाला आता न्याय मिळावा, ह्या मुलांना न्याय मिळावा, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि ह्या
राजेंद्र भिलारे, ऋषिकेश फाळके, राजेंद्र देवकर, तानाजी देवकर, महेंद्र शेवते, रवींद्र चव्हाण आणि चैतन्य तुपे या तरुणांची झालेली फसवणूक ही प्राथमिक स्वरूपांची आहे. satara जिल्ह्यासह सांगली, कोल्हापूर, पुणे येथील शेकडो तरुणांना नोकरीच्या नावाखाली लाखो रुपयांना गंडा घालण्यात आलेला आहे. वरील सहा तरुणांची चौतीस लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक करण्यात आलेली असून राजेंद्र दिनकर सपकाळ, राहणार नांदगिरी, धुमाळवाडीत, कोरेगाव तालुका याने ही फसवणूक केली असल्याचे त्यांनी सांगितले आहे. डीआरडीओ, बीएमसी, भारतीय लष्कर आणि भारतीय रेल्वे येथे कामाला लावतो असे सांगून या संबंधित बेरोजगार युवकांचा विश्वास संपादन केला. त्यावेळी काही मुलांची कामे केल्याचे भासवून त्यांना आलेले बोगस कॉल लेटर्स मोबाईलमध्ये दाखवत तुम्हालाही मी नोकरीला लावतो असे सांगत प्राथमिक स्वरूपात पन्नास हजार रुपये घेण्यात आले. उरलेली रक्कम वाराणसी येथील रेल्वे हॉस्पिटल वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर देण्याचे कबूल केले. संबंधित युवकांनी सपकाळ यांच्या पत्नीच्या खात्यावर उर्वरित रक्कम ट्रान्सफर केली आहे.
परंतु देण्यात आलेले संबंधित विभागाचे ओळखपत्र बोगस सही शिक्क्यांचा वापर करून देण्यात आले असून कोणत्याही प्रकारची नोकरी आपल्याला लागली नसल्याचे लक्षात आल्यानंतर युवकांनी राजेंद्र सपकाळ यांच्याकडे पैसे परत देण्यासाठी तगादा लावला, परंतु राजेंद्र सपकाळ याने पैसे देण्यास टाळाटाळ केली.
काय रे?
बोला की, फोन केलेला.
तो आलो होता.
हो, ते तुम्हाला
त्याला मस्ती आली ना, तो गेला होता आत्ता घरी.
कोण हो?
तिथं जाऊन बसलाय, तर पाटलाकडे जाऊन जेवलाय, दारातून गेला रे, दोन तिघं गेली होती, दोघं नाही काय बोलली, शेवटून गेला रे.
हा.
मग ऋषा त्यांना आई मस्ती बघतो आता मी काय करायचं. भरपूर झालं समाजाचं, काय उपटायची ते उपटात, त्याच्या त्याला बी कळायचं नाही, त्याचं लई नाटक झालं. परत वेळेस बातमी केली आहे निसबेन बिनकामाची.
होय.
त्याला त्यानं परवा घरी गेला होता ना, त्याची माझी गाठ पडली.
हा.
तुम्हाला सांगितलं, चार पाच जणांना सांगितलं, म्हणजे आई पाहिल्यानं मी पैसे तुमचा शेत खाल्ली नाही, उद्या काय व्हायची ती एकदाच.
हम्म.
माझी मला माहिती आहे, मी असले टेम्परेचर मध्ये कसं दिवस काढतो. आणि हँग व्हायची गरज काय, झटका बिटका आला म्हणजे सगळं शेट राहायची जाग्यावर, सगळ्यांच्या यायला लागला भंगी म्हणत्या, सगळ्यांना आपल्याला देते पैसे, आपण आपलं काम करतोय. फोन कर, काय फोन कर.
झालं. बर.
हॅलो,
तुपेचा फक्त तुपेला फक्त फोन करत राहा, बाकी काय नाही.
त्याला फोन बी नाही रे करायचं बाबा, मी करतो बरोबर, मला काय करायचं.
त्याला पेमेंट टाका, बाकी माझं काय नाही. थोडंफार द्या, तेवढं सोन्याचं व्याज तरी देऊ द्या, सोनं जाईल चार पाच दिवसात.
मी तुला सांगितलंय, माझं काम झालं की त्याला शंभर टक्के आपण पेमेंट टाकणार आहे.
सोनं जाईल माझं.
पण लगेच मला बोलता येत नाही, आज आचारसंहिता संपली या.
ते तर झालं.
इथनं एक दोन दिवसात त्यांचं काय नियोजन आहे काय ते मला आज आज उद्यापर्यंत सर्व रिपोर्ट येईल, कधी बोलावत्यात कधी करत्यात.
हम्म.
तुला सांगितलं तुला घेऊन जाणार आहे.
गेल्या पाच वर्षापासून सपकाळ यांच्याकडे ही रक्कम फसवणूक झालेल्या युवक मागत आहेत, मात्र त्यांच्याकडून कोणतीही दाद दिली जात नाही. त्यामुळे आता संबंधित युवकांनी आमची रक्कम आम्हाला परत न मिळाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
माझे नाव राजेंद्र दिलीप भिलारे, राहणार शेते, तालुका जावली, जिल्हा satara. तर माझी एका व्यक्तीबरोबर ओळख झाली होती satara रोडमध्ये, राजेंद्र दिनकर सपकाळ या व्यक्तीशी. आणि army मध्ये रेल्वेमध्ये भरती करतो असं आश्वासन देऊन त्यांनी माझ्या ओळखीच्या काही मुलांना त्यांनी सांगितलं की नोकरीला लावतो, कोण ओळखीचं असेल तर तुम्ही सांगा. मग मी माझ्या ओळखीचे काही मुलं होती त्यांच्याशी संपर्क केला, तर ते म्हणजे आम्हाला army मध्ये सरकारी कामामध्ये आमचं काम करायचं आहे. मग मी त्यांच्याकडे त्यांना त्यांची भेट घालून दिली, ते भेटले.
आणि त्यांनी त्यांना सरकारी नोकरी लावतो याचे काय अगोदर काय कामं केली असतील त्याचं त्यांनी प्रूफ दाखवलं. त्यांना मुलांना विश्वासात घेतलं, त्यांच्याकडून प्रत्येकी सात ते आठ लाख रुपये अमाऊंट घेतली आणि अमाऊंट घेतल्यानंतर ॲडव्हान्समध्ये पन्नास हजार रुपये प्लस कागद जे काय असतील ते डॉक्युमेंट्स, त्याच्यानंतर काम झाल्यानंतर उर्वरित रक्कम घेणार असं सांगितलं. मुलांना काय डॉक्युमेंट्स ऑनलाईन पोस्टानं आल्यामुळं मुलांचा विश्वास बसला आणि त्याच्यानंतर मुलांनी त्यांना पैसे दिले राहिलेली रक्कम. आणि नंतर ते डॉक्युमेंट्स घेऊन गेल्यानंतर मुलांच्या लक्षात आलं की बाबा आपली फसवणूक झालेली आहे. हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर मग त्यांनी त्याला पैसे देण्याचं म्हणजे हे केलं, मागणी केली पैशाची. तर त्यांनी सांगितलं आज देतो उद्या देतो, असं करत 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 आता त्यांनी जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं पैसे काय दिले नाहीत मुलांना. आज देतो आणि पैसे मागितल्यानंतर मुलांना जीवे मारण्याची धमकी किंवा मला पैसे मागू नका, तुम्हाला काय करायचं असेल करा, पोलीस केस करा, काय करायचं ती करा, माझ्या इथे म मी पोचलेला माणूस आहे, माझ्या केंद्रामध्ये ओळख आहे, त्याच्यानंतर माझं कुणीच काय वाकडं करू शकत नाही, ना प्रशासन करू शकत ना कुणीच काय करू शकत, अशा धमक्या मुलांना त्यांनी दिलेल्या आहेत वारंवार. एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि ह्याच्यात जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर शेवटचं एक आव्हान करतोय सगळ्यांना की आम्ही सगळी आमरण उपोषणाला बसणार आहे आणि हे खरं आहे. मग ह्याच्यामध्ये ज्या लोकांची फसवणूक झालेली आहे, मी म्हणतो आम्ही पाचच नाही तर महाराष्ट्रातून बाहेरच्या जिल्ह्यातून अशी भरपूर मुलं आहेत. मला त्यांना मीडियाच्या द्वारे हेच सांगायचं आहे की ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांनी ह्या प्रकरणामध्ये इथे लक्ष घालायचं आहे आणि किती लोकांची फसवणूक झालेली आहे हे सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे. त्याशिवाय कोणाला प्रशासनाला सुद्धा कळणार नाही आणि ते दाद कोण घेणार नाहीत. ज्यांची फसवणूक झालेली आहे त्यांनी यायचं, ज्यांना नको असतील पैसे किंवा त्यांना न्याय नको असेल त्यांनी नाही आलं तरी चालेल.
फसवणूक झालेल्या युवकांना न्याय मिळणार का? पोलीस प्रशासन याची दखल घेणार का? या बंटी बबलीचा सुद्धा पर्दाफाश होईल का? असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. तर हा होता आजचा खास रिपोर्ट.